खाल्ला काय थरकाप सुटला काय?
अगं काय उड्या मारत्या.
अगं काय उडी मारती पाण्यात सुपड काय
ए
उडी मारा तर हिने काय बाय एकदा उडी मारली होती हिने.
मीच. बघ आता माझं.
शाबास शाबास. हे मिरवणुकीत थांबल्या होत्या, रातच्या वराती चुकल्या त्यामुळं लेट झाल्या. येऊ दे येऊ दे, एकदा येऊ दे. हो उडी चांगली होती. हा येऊ दे येऊ दे. हा हिचा काय नवस राहिला होता काय? अगं ही चक्कर घालायला लागली काय गे उड्या मारत्या.
मावशे काय मोजिक दिलं किरणनी बाहेर राणीला. किती दिवसात ना मोजिक ऐकलं.
आणखीच्या चेहऱ्यावर बघ कसे नवा चेहऱ्यावर कसा फरक पडलाय बघ.
काय ऐका ना मावशे, काय उडी मारत्यात का?
दाखव काय उडी मारते का?
हा उडी जर मारली तर पाणी कसं गद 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 ह्यान कळलं पाहिजे आणि सगळं असं असं मासं बाहेर पडलं पाहिजे.
हे कळच पाहिजे पटांगणाला बाहेर तोंड काढून आणि
हाय का ना? बाहेर तोंड काढून. मावशी तू बघ आता माझ ह्यांना ह्यांना काय येतंय ग?
एकदाच बर का
काय कळतंय ह्यांना?
कळतच नाही.
तू बघ फक्त आता.
एकदाच हा नाही तर
हा बघ तू बघ बघ आता मावशी तू माझ.
परत
हा काय उभा राहा तर तुला धर. काय काय बघती?
तुम्हाला नाही एकदा बघ
आग उडीचा कलम.
खरं मारलीच
उडी जर अशी मारली तर पाणी असं शेंड्याला लागलं पाहिजे कळंबाच्या झाडाच्या.
कुठल्या वरती बया येऊ दे
हा आली बघ माझी उडी. आणि उडी माझी अशी तशी नाही, जागा बघून घुसती.
मग हा ना तर गाळात गेल्यात इतकी रवशील.
हा नाही नाही नाही, तू आहेच की.
मी आहे घरी जायला.
आली बघ उडी.
येऊ दे.
सर माग
अगं काय तोंड हाणतीस का काय?
इकडे उडी बघ आता माझी.
हा मी अरे कपडे मारते का बस?
जुबिया उडी बघ. ए, आली.
येऊ दे येऊ दे.
जोडाय गायच्यात.
आहे का जोड? बारामतीचा पट्टा आहे.
हो जोड आता नका नका यो गडी
काय नाही रे, नाही जोडायचं. नको हात वर करू. लका बारामती म्हटलं ती बारका खेळणार नाही ती. झुंज लागते झुंज.
गडी टाईटच आहे यो, त्यो जोडच हुडकत आहे.
तो तयारीतच आहे. माझ्यावर खेळतो. माझ्यावर म्हणलं की नाही.
हा हा हो मावशी, तुझ्या बरं ती खेळत नाही.
तसला कसला दुसरा झाला. हा तो आता काय केलं?
मी अगं ही उडीचं कलम केलं.
हा हे असलं कुठं शिकाय होतीस?
हो कोल्हापूरला.
हे तू इकडे येस.
मग माझा गुरुभाऊ तिकडलाच आहे.
अरे अरे अरे, त्याच्यामुळे गोळ झाला सगळा.
मग हे कसं आहे?
आता इकडे रावणगाव, खडकी, इकडे पारवडी, भिगवण, शिकूडचं तो तालमीची इकडे आहे त्या.
हा पारवडी भिगवण इकडं नवीन शिकवते आता ग.
माती तिकडे लाल असल, इकडे पाक हिरवी आहे.
आणि मग इकडं हिरवी.
बदलच केली सगळी.
कसं आहे मावशी?
तुझं नाही असलं.
मग कसं आहे?
आता हे काय सुधरवायचं?
कुठलं?
हे आधी सुधरू.
ही ही असं मोठं झालं पाहिजे.
हा मोठं झालं पाहिजे.
सानीवानी रिकीवानी असं मोठं.
ते काय हिची तब्येत आहे का?
नाही नाही नाही,
8च दिवस येऊ देईन माझ्यापाशी.
8 दिवसात.
8 दिवसात तयारी
पण करायचं कसं?
लगेच जातोय.
लगेच. हा थोडक्यात असं धरायचं, वाकायचं.
थोडक्यात रेशन तेव्हा असं धरायचं, असं धरायचं, असं करायचं.
ह्या सवय सुधारतो.
बदल पडती ह्यात, बदल ह्यात नको.
काय नका दुसरं शिकव मावशी.
हे कुठं ही
ही ही अशी बिस्किट दिसली पाहिजेत ग माझी.
असं होय.
हा कुणाची?
आणि ह्या पोरीची नको का? ह्या पोरीची तब्येतच व्हाय पाहिजे.
नाही नाही दिसली पाहिजे तर लगेच झाली पाहिजेत.
काय बाया पोरी दिसल्या पण ना पाहिजे.
नवीन शिकव नवीन.
पदरात हे नको असलं सुप
ही नगर ही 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 असं दिसलं पाहिजे.
असं धरायचं आणि असं करायचं.
असं धरायचं कसं? हा बारे बारे इकडं या.
मी असते
नव असं हाणून काय सुधारत?
ती तब्येत बघाडते. मी कसं झालंय असं आणलं तब्येत बिघडते.
काय नका असलं असलं शिकवूच नकोच.
नको येऊ तेवढी मग.
आली बघ उडी बघ.
आहे
अरे बाळगोशाळा
गोपाळा तरी म्हण. हा बस, असू दे असू दे.
गोपाळा, सॉरी सॉरी, लई चुकला लई चुकला लई चुकला.
देवा, काय झालं काय, कशासाठी आला?
हा हा, रात्री कुठं गेला होता का तुझ्या आई घरा गेलता?
नव दिवस आहे का?
देवच आहे.
इथं काय झालं होतं तुम्ही ही रावटी सोडून कुठे गेलो नाही म्हणजे भूत आहे ते मागं म्हणून हल्लूच नाही.
कुठं होतात हाय ना?
हा, नाही करायचं.
परत असा करू नको. देव आता जाग्यावर जाईल, लगेच जाग्यावर जाईल देव.
जाईल काय? तुला काय औषध आणू काय?
कुणाला?
तुला थम्सअप बिमसअप
देव तसला औषध घेत नाही, देवाला चालतच.
नाही येत? बिल
देव तसलं काय करत नाही.
नाही करत.
माग सर, देव तुझ्या उडल. हा आली बघ उडी.
नव तो उडी मारली का? नव ही उडा हाण का तो? हा
मावशी उडी टाक उडी. आणि उडी कशी झाली पाहिजे कांबळे? अशी जाग्यावर कांबळे उडी झाली पाहिजे. सुटका चिडाय, अय्यो चिडायचं नाही, अजिबात चिडायचं नाही. जाग्यावर चेपायची. आणि नाही जर चिपली तर तू गाबडली. थांब मावशे थांब, तुला जिबली पाहिजे ना भया, थांब जरा. एवढूशनी काय व्हायचं? आणि हो खिला ढकल, पारकी दिली ढकल.
बारकीच
जाग्यावर चेपायची.
तो सरळ पाय पडल.
कशाने
घरची विचारते तमाशाला गेला असं कसं झालं?
काय
तुला बी बरं वाटेल.
जाग्यावर चेपायची, अजिबात चिडायचं नाही.
मला वाटलं असं घेते नको.
ए खाली जा. हा जाग्यावर चेपायची, जाग्यावर जाग्यावर. हा चिपली चिपली का चिपली, आली आली. जाऊ पाय उठतय काय ग? काय होतंय काय होतंय? अरे वा, क्या बात है. बारीक झालं पाहिजेत मावशी. नादी देना नादी देना. हो ए ए ए रांड, तुला उडी टाकाय लावली का मुजरा करायला लावलाय?